जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 129 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: मग सस्य फळ पाकांत तैसे निमालिया कर्मजात आत्मज्ञान गिवसित अपेसे एक. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे पीक परिपक्व झाल्यानंतर त्याची वाढ खुंटते आणि ते हळूहळू सुकू लागते, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीने कर्म केले असता त्या कर्माच्या फळाविषयी कुठल्याही प्रकारची अपेक्षा धरत नाही, तो निश्चितच आत्मज्ञानापर्यंत पोहोचतो. ज्याप्रमाणे वसंत ऋतूमध्ये वेलींना फुले किंवा फळे येतात, त्याचबरोबर आंब्याच्या झाडांना लुसलुशीत अशी पालवी फुटते, परंतु वसंत ऋतू यामधला कुठलाही गोष्ट न घेताच तो सहजच निघून जातो. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीने कर्म करूनही त्या कर्माविषयी फळाची अपेक्षा न ठेवता तो आपली कर्म करत राहतो, तो निश्चितच आत्मज्ञान प्राप्त करण्याचा अधिकारी ठरतो. आणि हे आत्मिक स्वरूपाचे ज्ञान सर्वात श्रेष्ठ आहे आणि हे ज्ञानामुळे निश्चितच तो मोक्षापर्यंत पोहोचतो. जय जय रामकृष्ण.